गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला आपण आज बनवणार आहोत भेंडी. तर भेंडी कुणाकुणाला आवडते? तर मी यासाठी साहित्य घेतलेले आहे. तर मिरची, लसूण, कोथिंबीर आणि ही भेंडी कट करून घेतलेली आहे. तर चला आपण तेल टाकूयात आता कढईमध्ये. चला ओके, आता आपण गॅस पेटवून घेऊ. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. भेंडीला जरा तेल थोडं जास्तच पाहिजे. चला तेल तापते तोपर्यंत आपण गप्पा करूयात. तर पाऊस पडतोय का तुमच्याकडे? आमच्याकडे कालपासनं खूप पाऊस चालू आहे, रात्रीपासनं. गेल्या चांगले 15 एक दिवस झाले चांगलं कडक ऊन होतं. आता पाऊस कालपासून सुरळीत चालू झालेला आहे. तुमच्याकडे आहे की नाही पाऊस? अजून पाऊस चालू झाला आहे की नाही? तर पावसात मुलांची, स्वतःची, तुमची काळजी घ्या बरं का, कारण वातावरण चेंज झालं की लगेच मुलांवर असर होतो, सर्दी, खोकला. त्याच्यामुळे तुमची पण काळजी घ्या, मुलांचीही काळजी घ्या. आणि मुलांना शाळेत सोडवताना जरा व्यवस्थितच पळायला सांगू नका. मुलं गेटच्या बाहेर निघाले की पळत सुटतात, त्याच्यामुळे त्यांना घरूनच सांगा की पळू नका म्हणून. चिखलात पाय घसरतो, परत पडल्याचे खूपच परिणाम होतात. त्यामुळे काळजीच घ्या, मुलांवर लक्ष द्या. मुलं तर ऐकतच नाही, पण तरी आपण सतत सांगत राहायचं, बाबा व्यवस्थित चला म्हणून. मग चिखल आल्यावर त्यांना ते लक्षात येतं की नाही, खरंच चिखलात आपण पडतो. घरून सांगितलेलं आहे आपल्याला की चिखल आला की सांभाळ जरा, म्हणून आपण मुलांना सतत सांगत राहायचं. तर चला आपण तेल तापेपर्यंत गप्पा केल्या. आता तेल आपलं तापलेलं आहे, तर मी जिरं घेतलेलं आहे, तर जिरं टाकूया.
आता मी घेतलेले लसूण, आता मिरची टाकून घेते. हे बघा, मी तेलातच थोडी कोथिंबीर टाकून घेते बरं का. तर चला आता मिरची, लसूण, कोथिंबीर सगळं तयार झालेलं आहे. आपण आता भेंडी टाकून घेऊया. ओम नमः शिवाय. चला आपण आता मीठ टाकून घेऊयात. हे बघा, चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे.
आता तिला छान वाफवू द्यायची. मस्त बारीक गॅसवर होऊ द्यायची तिला आता.